Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आमदार जयंतराव पाटील यांची यंत्रणा ताकदीने सज्ज झाली आहे. आमदार जयंतराव पाटील यांच्या माध्यमातून तब्बल सहा ट्रक मदत मराठवाड्यात पाठवण्यात आली आहे. आपल्या पूरपरिस्थितीच्या काळात संपूर्ण महाराष्ट्राने कृष्णा काठावरती मदत केली होती. आता आपली जबाबदारी आहे, आपण आता त्यांना मदत केली पाहिजे. त्यामुळे वाळवा तालुक्यातील लोकांनी मोठी मोहीम हाती घ्यावी असे आवाहन आमदार जयंतराव पाटील यांनी नागरिकांना केलंय.
आपल्याकडे पाचचा तडाखा बसला, एकोणीसचा तडाखा बसला. आपली जनता आज पूर आल्यावर काय करायचं याची अतिशय चांगली माहिती आपल्या सगळ्यांना. पण माझी वाळवेकरांना विनंती आहे की आपल्या संकटाच्या वेळी तिकडची माणसं सगळी महाराष्ट्रातली धावून आली होती. वाळवेकरांनी देखील मोहीम हातात घेतली पाहिजे. सगळ्यांच्याकडून पूरग्रस्त भागाला मदत करण्यासाठी आपण आपल्या गावातून एखादा दुसरा ट्रक पाठवणं, दोन चार ट्रक पाठवणं, धान्य देणं, पेंट देणं, कपडा लत्ता जो काही देता येईल प्रत्येकाला तो देणं, ह्याच्यासाठी जरा गावात मोहीम काढा, लोकांच्या मदती गोळा करा आणि ट्रक लावून आपल्या गावात ज्या गावातनं मदत आलेली त्या गावात तरी किमान पाठवण्याचा प्रयत्न करा. माझं नदीकाठच्या सगळ्यांना, शिरगावकरांनाही आव्हान आहे, वाळव्यातल्यांनाही आहे, दोन्ही खेडालाही आव्हान आहे, पलीकडं मसुचीवाडी आणि साटपेवाडी, गौंडवाडी, बोरगाव ह्या सगळ्यांना आव्हान आहे. आपल्यावर आता प्रसंग ज्यावेळी होता ज्यावेळी ज्यांनी मदत केली त्यांना मदत करणे हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. मी माझ्या परीनं पाच सहा ट्रक पाठवून दिलेत. आत्ताच देवराज पाटलांनी कासेगावातल्या लोकांनी गोळा करून बऱ्याच गोष्टी, वस्तू कासेगावातल्या लोकांनी गोळा केल्या. त्याचा एक ट्रक मगाशी कलेक्टर ऑफिसमधून आम्ही निलंग्याला पाठवलेला आहे. मी हे यासाठी सांगतोय की आपणही त्यात पुढाकार घेऊन आपला चांगला प्रयत्न आपण करायला सुरुवात केली पाहिजे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.